हे बघा, ही आका तांदूळ साफ करायला बसली आहे. किती मोठा अंगण आहे ते बघा. आणि ह्या अंगणामध्ये हे घरचे तांदूळ आहेत, हे गिरणीला चक्कीला लावून आणले आणि आता ही साफ करते बघा. एकदम सर्व साफ करून ठेवणार, म्हणजे जेवण करताना थोडे थोडे घेऊन ताटामध्ये साफ करायची गरज नाही. हे बघा, हिनी एवढे साफ करून ठेवला नाही, त्याच्यात तुम्हाला एक गोटा नाही दिसणार. याच्यात खडे तर नसतातच, कारण का आपल्या स्वतःच्या शेतातले आहेत ना. आणि ही कशी घोलून घोलून सर्व गोटे कसे पुढे काढते ते बघा. हे बघा, इथे सगळे गोटे काढून ठेवला नाही. घोलते कशी ती बघा, आपल्याला येणारच नाही तसं घोलायला. हे बघा कसे काढते गोटे, बघितलं? परत आता घोलेले एकदा. अशा शहरातल्या मुली करणार नाहीत, मग तिला आम्ही नाही करणार बाबा. साफ करून ठेवायला कोणतरी बाई तरी बोलवा, नाही तर तांदूळ चांगल्यातले घेऊन या असं बोलणार. पण हे बघा कोकणातली माणसं एकदमच हे 2-3 महिन्याचे तांदूळ एकदम साफ करून ठेवून देणार, स्वतःच्या शेतातले तांदूळ आहे ना. हे बोलतात कोकणातली माणसं. आणि केवढं मोठं अंगण आहे बघा. हे बघा किती साफसफाई बघा, स्वच्छता. हे बघा थोडे थोडे घेऊन सगळे साफ करते ती. आता पाकडणार सगळे. आणि सगळा थोडा थोडा कुंडा असतो ना चक्कीमध्ये, हे बघा कसा सगळा भुसा सगळा पाकडून पुढे येतोय. कुंडा असतो तो वेगळा निघतो, तांदूळ वेगळे निघतात तांदळाच्या गिरणीमध्ये. पण तरी पण आपण साफ करून जरा ठेवायला लागतात. हे बघा, हे घोलते ना ती, तेच मला बघायला खूप आवडतं. बघा कशी घोलून घोलून बरोबर गोटा पुढे येतोय सगळा. हे बघा, आता हे सुद्धा शेवटला साफ करणार ना का आका? हे पण सगळे झाल्याच्या नंतर ना हे तांदूळ हे पुन्हा परत ती घोलणार सर्व एकत्र घेऊन. हे बघा,
तांदूळ काय काढणार?
चांगले तांदूळ वेगळे काढणार. बघा कसा तिचा हात बसलाय तो. हे गावठी तांदूळ आहेत ना, कोण जरा आजारी पडलं तर मूठभर घातलं आणि जरा पाणी जास्त ठेवून ना त्याची तांदळाची पेस्ट करतात, होय ना अक्का?
हो.
एकदम चांगली आजारी माणसाला.
खिमट खिमट.
परत लहान मुलांना ना असं पाणी जरा जास्त ठेवून चांगलं घट्ट घट्ट एकदम ना श्रीखंडासारखं चांगलं ओलसर खिमाट करायचा, त्याला खिमाट म्हणतात. दाणा म्हणजे तांदळाचा पूर्ण शिजला पाहिजे. लहान छोटी मुलं 7-8 महिन्याच्या मुलांना जे जेवण लावतात, मुंबईला काय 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 लावतात डब्या बिब्यांचं दूध, इकडे कोकणामध्ये नाही. कोकणामध्ये खिमटी गावठी तांदळाची खिमट, कोण आजारी असेल तर मूठभर तांदळाची पेस्ट करून द्यायची. तुम्हाला सांगू का, कोकणात जेव्हा येतात मुंबईकर चाकरमानी तर त्यांना भेट देण्यासाठी आपल्या घरातली ना पिशवीतून नाही देत, एका कपड्यामध्ये पोटली बांधतात. जसं सुदामा कसा पोह्याची पोटली बांधून घेऊन येतो कृष्णासाठी, तसं पोटली बांधून देतात. बाबा हे तांदूळ ठेव, गावठी आहेत, तुला कधी पेज वगैरे करायला कामाला येईल, अशी म्हणते आपली आई किंवा कोणी शेजाऱ्यांनी दिलं तर असे म्हणतात. एवढी माया असते, पण ते तांदळामध्येच माया असते सर्वांची. कोकणातली लोकं अजून काय देणार ना चाकरमान्यांना? जर फळांचा सीझन असेल, आंबा, काजू, फणस, तर थोडे आंबे देणार किंवा फणस देणार किंवा काजूच्या बिया देणार, दुसरं काय देणार? मधीच काय कोण आलं तर अशी तांदळाची पोटली बांधायची किंवा आपल्या जागेत रुजवलेले वालाचे असतात, माती लावून ठेवलेले वाल, त्यातले द्यायचे थोडीशी पोटली बांधून. हीच गावची भेट. खरंच खूप छान वाटतं. आपल्या माणसांची आपुलकी त्या भेटीमध्ये असते. ती भेट नाही बघायची, त्या भेट देताना ज्या माणसाची आपुलकी, त्यांचा प्रेम असतो ना, ते बघायचं आणि त्याच्यानेच आपलं पोट भरतं आणि आपलं निघता निघता आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. अशी माया असते. कशी वाटली व्हिडिओ? कोकणातली माणसं बघा, म्हातारी बाई स्वतःचंच काम स्वतः करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा मित्रांनो. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.